धाराशिवमधील मत्स्य व्यवसायाला चालना मिळणार आहे अशी घोषणा मत्स्य विभाग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केलं असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मत्स्य व्यवसायासाठी भाजप कार्यकर्त्यांना प्राधान्य देण्याची देखील मागणी करण्यात आलेली आहे. जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णींनी ही मागणी केली. तिला मंत्री नितेश राणेंनी तात्काळ हिरवा कंदीलही दाखवला. जालना या ठिकाणच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये फरशीवर गादी टाकून अपघातग्रस्त रुग्णाला उपचार दिल्याचा प्रकार समोर आला होता. साम टीव्हीने ही बातमी दाखवली होती. यानंतर जिल्हा सामान्य प्रशासनाला जाग आली आहे. जनरल वॉर्डमध्ये बेड शिल्लक नसल्यास आता मॉड्युलर आयसीयूमध्ये रुग्णावरती उपचार होणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील माळीवाडा इथून जाणाऱ्या समृद्धी महामार्गाच्या पुलाचा स्लॅब कोसळलेला आहे. पुलाचा स्लॅब कोसळल्यानं महामार्गाच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. यावेळेस पुलाचा स्लॅब कोसळला त्यावेळेस पुलाखालून काही वाहनं जात होती. काही दुचाकीस्वार रिक्षाचालक यांना किरकोळ जखम झाली आहे. परभणीमध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळलेला आहे. परभणीमध्ये डॉक्टरलाच कोरोनाची लागण झाली आहे. आरोग्य विभागाकडून कोरोना कक्ष सुरू झाला आहे आणि तपासण्यांसाठी सुरुवात झाली आहे. Antigen kit, P P E kit, oxygen बेडची रुग्णालयामध्ये सुविधा करण्यात आली आहे. नांदेडच्या किनवटमधील शिवणी गावामध्ये अचानक एका घराला आणि गोठ्याला आग लागली. यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र शेतकरी राजेश्वर बैरडी यांचं जवळपास दोन लाखांचं नुकसान झालं. आगीवरती नियंत्रण मिळवण्यात गावकऱ्यांना यश आलं.